कारण कांदा निर्यात बंदी उठवण्याची घोषणा केली, परंतु निर्यात शुल्क वाढवल्यामुळं व्यापारी आता कांदा निर्यात करायला अडचणी निर्माण करत आहे. त्यामुळे जास्त दरानं व्यापारी आता कांदा घेणार नाही. म्हणजे एखाद्याला धावण्याच्या स्पर्धेत उतरवायचं आणि त्याच्या पायात बेड्या टाकायच्या, असा हा उपक्रम सरकारने केलेला आहे. म्हणजे दाखवताना वेगळं दाखवायचं, करताना वेगळं करायचं. सरकारला जर खरोखरच कांदा उत्पादकांचं भलं करायचं असेल तर कांदा निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्या लोकांना इन्सेंटिव्ह दिला पाहिजे, तर त्या ठिकाणी कांदा निर्यात मोठ्या प्रमाणात होणार आहे. अशा पद्धतीनं पायात बेड्या टाकून शेतकऱ्यांना मारण्याचं काम सरकार त्या ठिकाणी करत आहे. मुळामध्ये कार्य कांदा निर्यात बंदी लावायलाच नको होती असं आमचं म्हणणं होतं. म्हणजे लावायची पण यांनी, उठवायची पण यांनी, पायात बेड्या यांनी टाकायच्या. सरकारचं धोरण हे कायमच मेट्रो सिटीवासियांच्या बाजूने राहिलेलं आहे आणि उत्पादकांना मारायचं असं धोरण सरकारचं राहिलेलं आहे. ही सरकारची शुद्ध धुळफेक आहे आणि हे आम्ही चालू देणार नाही. सरकारनं ताबडतोब कांदा निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे, इन्सेंटिव्ह दिलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे.